सकाळपासून वाट बघते, मी याला मुडदा कुठं उलटलाय काय माहिती. हा, रानातली एवढी कामं पडलीत, पण कशाचं कशाचं नाही. सकाळी उठायचं आणि दारूचं दुकान शोधायचं, बस एवढीच काम आहेत. वैताग आला बाई मला. एकटीने कितीतरी संसार झेलायचा येऊ. हा, एकटीनेच कष्ट करायचे, एकटीनेच कष्ट करायचे. आणि ह्यो थोबाड तोंडाचा नुसतं ढोसून येते. कशाची कशाची म्हणून त्याला काळजी नाही, लेकरांची नाही, संसाराची नाही, घरदाराची नाही, कशाची नाही. कुठं उलातलाय काय माहिती एवढ्या भोकाचं. येऊ दे त्याला, हाणूनच मोकळी करते. पण ह्याला नाद तरी कुणी लावलाय? पहिला नव्हता ह्यो असा. ते मित्र हे असले सडके त्याचे.
गयाबाई, कुठं गेलं ग तू कडू?
बर, काय माहित माझा कडू कुठं गेलाय का तुझ्या कडू संग आहे, कुठं उलते पालते झाले यांची. हा, या भाड्याने जरा सुद्धा कळत नाही संसारात बघाव काय.
आमचं बरं होता.
मला तर वाटतं तुझाच नवरा सांगतोय त्याला, नेतोय फुस लावून.
बाई बाई बाई, सगळ्या गावाला माहिती की ग. हा, सगळ्या गावाला माहिती हो ग, तुला बी माहिती आहे. कशाला बोलतीस ग? किती फिदी फिदी हसू येतय तुला, तुझ्याच नवऱ्याने सगळ्याला हे केलंय म्हणून. आ
अगं काय तुझ्या जिभेला हाडबीड आहे का नाही?
जा.
माझा संसार तर उघड्यावर पडायला लागलाय आणि मला हसायला येईल मग. अगं काय बोलतीस तू? हा, अगं तुझ्या नवऱ्याला जरा दाब की जरा. हा, येतोय 100 वेळा, अगं 100 वेळा घर येतोय.
तुझ्या नवऱ्यानेच लावलंय सगळ्याला नादी. तुझ्यामुळे माझा संसार खराब व्हायला म्हणून तुझ्याच दारात आले मी आता.
हे असं हे नाही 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 नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
अगं सगळेच येते.
तुला आणि तुझ्या नवऱ्याला आहे ना सवयच आहे बघ, सवयच आहे दोघांना.
तू आता कुठं बी भांडशील माहिती, तुझ्या डोक्यावर परिणाम झाल्यावर कुठं फरफडशील.
पहिला नाही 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 नाही, पहिला तुझा नवरा येतोय माझ्या नवऱ्याला घेऊन जातोय, आता तू आलीस आगीत तेल वाटायला. हा
आता जर मी सोडून दुसरं कोणी आलं का समजून घ्यायचं की कोणाच्या नवऱ्यात किती किडे येत ती, समजलं का तुझा?
किडे ना बाई बाई, तुझ्या नवऱ्यात कमीच किडे येत वाटतं, लय वळवळ करते म्हणूनच येतोय 10 वेळा आमच्या दाराला.
हा हा, कुणी येत नाही कुणाच्या, मला माहिती. आज तुझ्या नवऱ्याला सांग आणि मला सोक्ष मोक्ष करायचंय. तुझ्या नवरा माझ्या दारात आला नाही पाहिजे.
होय, मी पण त्याच्यासाठीच बसले. मुडदा बसवला यांचा.
आणि पैसे बी घेऊन घेतलेत त्यांनी माझ्या नवऱ्याकडून किती काही पैसे तर द्यायला नाही.
हा, माझ्या नवऱ्याला जे फुसलावा ना त्याचं वाटोळ वाटोळ होईन. हा, वाटोळ गोटोळ होईन, मोडन मोडनच.
हा, त्याच्या तिरडीत असाच बांबू मोडन.
हा, खरंच मोडन.
हा, त्याच्या तोंडात भरला असं खडीभर तिखट भाड्या कुठला.
हा
हा, माजुरडा तसाच उलथाला पालथाला त्याचा जाळ झाला.
जे करन ना त्यालाच मिरची लागन, जिचा नवरा जसा आहे ना त्याला मिरची लागन बिनधास.
हा, लोकाला सांग ब्रह्मज्ञान, स्वतः कोरड पाषाण.
हा, इथं लोकांचं वाट. वय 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 वय, लय लय भारी भारी भारी.
नाही तर सगळ्या गावाला माहिती कोण काय करतंय. आज मी इथून हलणारच नाही म्हणूनच मी सगळं करून आलेली.
हा ना, सवयच आहे, सवयच आहे नवघांना.
आता मी बी बघते ना. अगं तू काय दुसऱ्याला नाव शिवायलीस? हा, कशाची सवय आहे का? कुठं बी तुला एक बोललं की तिसरीकडेच फरफडतीस.
होय ना, बरोबर.
काय परिणाम बिरिणाम झालाय का काय डोक्यावर?
नाही नाही, डोक्यावर तुझ्या परिणाम झालाय, माझ्या कशाला झालाय ते बोल ना मग.
अगं मग जे बोलते ते बोल ना, कुठंही कसं निघतीस तोंड घेऊन?
कसे निघती माझे तोंड निघती.
हा, चल निघ म्हणजे आज आलता पैसे दे.
ए चल निघ इथून, आलीस तर माझ्या दाराला भिकारड्यावाने.
तू तर भिकारी असशील, तो नवरा भिकारी, तुझी खानदान भिकारी, तुझी सगळी खानदान भिकारी.
कसले पैसे तुझे? कशाला आलीस मग माझ्या दारात? कशाला आले? तूच खानदान भिकारी म्हणूनच आली माझ्या दारामध्ये.
हा, मग पैसे घेतलेले काढ पहिले, पहिले पैसे काढ.
हा, मेला मुडदा तुझा नवरा नेतोय माझ्या नवऱ्याला दारू पाजायला आणि आलीस इथं ट्याव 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 टिटिव टिव आणि करायला.
हा हा हा, पैसे काढ पहिले आमचे दिलेले.
पैसे काढावी करडे तिकडं, चल निघ.
किती के नऊ तुझ भिकारी असशील. हा आली मोठी सांगणारी भिकारी भिकारी.
हा दारात आली माझ्या, लागली शानपणा करायला, मला शिकवती.
हा शानपणा करायला. एक तर पैसाचा पैसा घेतला आणि सगळ्या संसाराचा खेळखंडोबा केलाय नवरा बायकोनी.
माहितीये ना.
माजुरडे कुठले, साऱ्या गावात थुथू झाली तुझ्या नवऱ्याची, तरी अक्कल नाही आली.
हा माझ्या नवऱ्याची नाही, तुझ्या नवऱ्याची थुतू झाली. येते 100 वेळा, 100 वेळा येते.
ती सगळ्याला माहिती. हा हा, इतकी थुतू झाली तरी कशी निर्लज्ज बाई ग बाई बाई बाई, काय लाज आहे ग हिला.
कशाला येतोय काय माहिती. ए तू जा बरं इथून, उठ बरं, दारात नको बसू माझ्या.
पैसे काढ मग माझे.
लाज आहे का तुला? हा मग कशाला आली भिकारड्यावानी माझ्या दारामध्ये पैसे घ्यायला?
तुझ्या घरी विकत घेऊन एवढे तर पैसेच आहेत तुझ्या ना. मग पैसे भिकारडे म्हणजे माझेच पैसे आहेत ना, का परिणाम झाला का काय?
कशाला आलीस? लय पैसे वाले ना, लय पैसे वाले तर तुझ्या घरात बस ना.
हा मग काढ ना पैसे, पैसे काढ ना.
मी कशा, मला the less काय?
हा आम्हाला तुझा नवरा तर म्हणतो बायकोची तब्येत खराब आहे, हिची तब्येत खराब आहे.
मला the less काय? हा हा मला the less काय? माझ्या हातात दिल्यावर, माझ्या हातात दिले असते तर मला बोलायचं.
दी पहिले पैसे काढ.
हा ए चल उठ इथून, चल निघ.
आली लय मोठी, चल उठ, तूच उठ, चल निघ.
हा आलीस माझ्या दारात, मला पैसा दिलेला नाही.
हा हा, मला पहिले पैसे.
हा
काकू, का बरं भांडताय दोघी जणी?
अगं ह्या बडवीचा नवरा, अगं माझ्या नवऱ्याचं सगळं वाटोळ केलंय हिच्या नावाखाली. हिच्या नवऱ्याने एवढे पैसे घेतले, ते दिले आणि मला म्हणते भिकारी.
अगं थोबाड तोंडाचे. हा तमाशा बघताय म्हणजे माझ्या दारात येऊन मला शिकवायला लागलेस होय?
इकडे इकडे लोक तमाशा बघताय तिकडे.
हा बडवी बडवी म्हणतीस.
आता दोघी जणी गप्प बसा बरं का, दोघींनी कोणी बोलायचं नाही, तुम्ही शांत बसा आता.
हा
हे बघा, तुमचं झालं गेलंय, तुम्ही म्हाताऱ्या झाल्या, पण माझं लग्न आता झालंय. तुमच्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याकडून पैसे घेतले आणि त्यांना दारू प्यायचा नाद लावला, मग काय
हा आता
माझ्या
करणार?
बघ, आता बघ,
नवऱ्याने, माझ्या नवऱ्याने काय जिभेला हाडबीड आहे का नाही तुमच्या?
आता बघ, आली लागली ना हाकायला.
काय पुरावा आहे? अगं मला बोलत दे ना, सारखं त्या त्या मध्येच काय घुसायला लागलीस?
अगं मी जे बोलते तेच बोलत.
हा हा तेच म्हणलं, माझ्या मध्ये काय सभ्यच आहे माझं.
माझा नवरा लय सभ्य आहे, माझा नवरा लय सभ्य आहे. बघ आली का नाही तुझी बी?
हा नाही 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 नाही, काय तुझ्याकडे पुरावा आहे काय? माझ्या नवऱ्यानेच पैसे दिले तुझ्या नवऱ्याला दारू प्यायला?
अहो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, कानांनी ऐकलं, अजून काय पुरावा देऊ?
हा
बरं मग रेकॉर्ड करता.
मग नाही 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 नाही, माझा नवरा तुझ्या नवऱ्याला पैसे देत होता, दारू प्यायला नेत होता, मग तुझे हात काय बांधले होते का? तोंड काय शिवलं होतं का?
अहो
तेव्हा तुला बोलता नाही आलं, माझ्या दारात आलेस.
ए काकू, थोडं थांबा, तुम्ही बोलू द्या माणसाला. तुमचा नवरा माझ्या घरी आला होता, म्हणे माझी बायको आजारी, तुम्ही तर ठणठणीत आहे, तुम्हाला काय झालं?
काय बोलू द्या
हा गास आले आता उठ पहाड के नीचे.
मग त्याला? हा ठणठणीत म्हणजे म्हणजे खोटं बोलला असेल. माझा काय संबंध?
मला काय माहिती, मला माहित नाही, मला पैसे
लोकांना सांगन शेमूड आपल्या नाकाला.
माझा काय संबंध?
हा
हा माझा नवरा आणि तू तिकडे बघायचं, दारात यायचं नाही.
मला सांगू नका.
मला विचारून पैसे दिले होतेस का तू?
अहो मग तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार मी?
मग मला आधी द्यायच्या आधी विचारायचे होतेस ना.
अहो मी तुम्हाला सांगितलं की तुमचं नवरा म्हणलं तुम्ही आजारी, आता आजारी म्हणलं माणूस देतं का नाही?
नाही तर काय.
हा मग तू चौकशी करायची ना, तुला माहिती ना माझा नवरा बेवडा आहे, पिदाडा आहे, त्याला काही कळत नाही.
अहो पण पिऊन नव्हते आले ते घरी.
हा
अगं आतापर्यंत तर मान्यच करीत नव्हती की मानोरा पितो म्हणून. मी म्हणलं तर मला म्हणली निघ भिकारी, निघ भिकारी. मला बी भिकारीच म्हणली.
मग आता मला तू म्हणलीस की भिकारी पैसे मागे आले, मग मी काय तुझी पूजा करू काय दारात आल्यावर?
मी तिला भिकारी नाही म्हणले, तीच म्हणली मला भिकारी.
हम्म ए बाई, माझ्या डोक्यावर ना परिणाम नको करूस तू, कळलं का
ती बी विसरते. आता झालाय परिणाम डोक्यावर.
बरं ते तुम्ही दोघी जणी भांडणार नाही तर काही करा, मला पैसे द्या.
बोलून?
5000 रुपये घेतले होते, मला मला लय अर्जंट गरज पैसे द्या.
हे बघ बाई, माझ्याकडे आता काही पैसे नाही, माझ्याकडे पैसे आले की मी तुला देते. पहिलं मला नवऱ्याला विचारू दे.
अहो पण
आता तुझा नवरा आलाय बघ.
पिऊन आले काय?
अगे नाही, मी कुठे पेलोय?
पाहिलं ना आता तुम्ही.
कुणाचेच नवरे साजूक नाहीत.
मी तर ह्या माणसाला सोडूनच जाणार आहे, पण मला पैसे द्या.
ए बाई, मी म्हणलं ना माझ्याकडे आता पैसे नाही, आले की देते.
माझे बी पैसे द्या, माझे बी पैसे द्या बरं.
बरं मला ते माझ्या नवऱ्याला विचारू द्या, आल्यावर कुणाचे काय घेतले मग मी तुम्हाला बोलते. उगाच इथं तमाशा करू नका दारात माझ्या. येऊ द्या त्यांना, येतीलच आता.
ते जाऊ द्या, पैसे द्या.
सकाळपासून बोंबलत हिंडत्यात गावभर, यांना आले ना कुठतेच चांगल्या उकळामध्ये टाकून.
हे आमचं बी कुठं गेलंय?
बरं ते जाऊ द्या,
हा
जाऊ द्या, तुमचे नवरा आला का मला पैसे द्या, मला
पैसे द्या.
विचारून देते. हा बरं बरं.
जायचंय घरी. चल चल घरी.
तुम्ही वहिनी, तुम्ही त्या अरे ऐक ना ते.
ह्यांची काय बुद्धी भ्रष्ट होती काय माहित पिल्यानी.
काय बाड बाड चालली रे?
हे तुमचा नवरा आलाय बघा.
चल तिच्या संग कुठं भांडत आहे आपलं.
अहो भाऊजी, काय डोक्यावर परिणाम झाले का?
मग
ही बायको आहे तुमची.
अहो का फापल्लात बिपल्लात का काय?
हा
हा
कोणी म्हणलं माझी बायको अशी एवढी होती, एवढी किती.
अरे काय लाज बीज सोडली का काय तुम्ही?
हा जा तिकडं. हा
असू दे असू दे, काय होत त्याला.
अहो तुम्ही आले होय.
हे बघ, हे आलं तुमचं ध्यान
हा चला घरी चला, चला घरात चला.
कुठं?
नाही तर का?
आपापले नवरे सांभाळा. हा.
हा अहो काय तिकडे जाल तुम्ही,
ए हे काय आहे? अहो तुमची बायको तिकडे आहे ना,
मी काय म्हणतो, अय, अरे पण
माझी बायको कुठे आहे मला सांगा उभं.
मी हे आहे.
तीच आहे ना.
हा हा हाय हाय हाय.
हे तुझं ध्यान घेऊन जाय.
आणि काय लय मोकार वळवळ का म्हणता म्हणजे
हो इकडे या, इकडे या
पण भांडण काय झालं? भांडण करून वाळून
तुम्ही
जरा.
जातो का?
गप्प बसा. पिऊ पिऊ लोकाला हे केलं.
पैसे कुणाकडून घेतले तुम्ही?
आ
भांडून भांडून वाळून चालली
पैसे कुणाकडून घेतले मला सांगा.
सारी जिंदगी वाळून
तू.
अजिबात नाही.
गेली माझी. तुम्ही काय सांगता?
हा बरं चला आपलं जाऊ द्या.
भाऊजी जरा सुधीत या ना. हा अहो मला कुठं नेताय?
अहो,
अरे काय लागा तू इकडं थांब बरं.
बरं मी काय म्हणतो, हा
ते परत परत बाहेर चिकटची बळत चल.
माझ्या दारात
तुम्ही गप्प बसा, ती नाही चिटकत. तुम्ही जातात पिल्यावर इकडं तिकडं.
माझ्या दारात तू काय आला नाही?
पैसे घेतलेत ना ते द्या, आम्हाला
पैसे घेतले तू.
द्या आमचे पैसे, पैसे द्या आमचे.
गरज आहे.
चला घेतलेले आमचे पैसे घे.
कोणचे पैसे? हा आपण रुपया नाही घेतला अजिबात.
भांडण पैसे घे आपले, पैसे घे आपले यांच्याकडून.
पैसे देता ना काय? मला सांगितलं होतं का? मी तर आले भांडायला, तुम्हाला लाज पाहिजे ना.
कोणी पैसे घेतले? कोणी घेतले पैसे?
त्यांनी घेतले होते तर कशाला दिले तुम्ही पैसे त्याला?
नाही घेतले अजिबात नाही, रुपया नाही घेतला मी कोणाचा.
हा द्या आता
दे पैसे दे.
अरे बाळ काल
आमचे पैसे द्या.
आता ते म्हणते नाही घेतले.
बाप केला का दारू? काल तर म्हणला माझ्याकडे पैसे नाही, मी 500 रुपये खर्च करून याला दारू पाहिजे. काल याची दारू पाहिजे बोली,
दारू पाहिलेली दारूच पाडणार, पैसे नाही देणार ते.
हा
दारू पाहिजे बोली कोणाची होती कालची ही सांग.
ती होती मग परत दारू पाहिजे
नाही जमणार नाही, जमणार नाही.
पहिले पैसे द्या म्हणा पहिले.
पहिले पैसे दे.
पैसे दिले तो येणार सगळ्या गावाला दारू पाहिली, मला काय घेणं देणं नाही.
ए बाई त्या माणसाला सांग पैसे द्या तुझ्या नवऱ्याला.
आपल्याकडे एक रुपया नाही.
म्हणूनच म्हणत होते.
कशाबद्दल?
पैसे दे.
कशाबद्दल मला विचारून पैसे दिले काय? मला विचारून पैसे दिले?
पण मी
हा
हा
ते सगळंच भांडतोय, तुला काय मध्ये घुसायची गरज नाही.
मग माझ्या नवऱ्याला तुम्ही हात असं हात झटरले बिटल्यावर मी काय
पैसे दे
मग माझ्या
करणार आहे?
म्हणजे
हा मग मी कुठं लावलं?
नवऱ्याला नाही हात लावायचा.
मी नीटच बोलते.
मग आमच्या दारात येऊन तुम्ही आमच्यावर रुबाब
हा
मग पैसे द्या ना.
करताय.
पैसे दे ना आमचे पैसे दे.
दिले काल लोकल दारू पाहिली नाही, आमच्याकडे नाही पैसे बिशे.
नाही दिले पैसे
निघा
पैसे दे.
त्याच्यामुळे म्हणत असते असल्या दलिंद्राच्या नादी नका लागू.
चालले बोंबलं तिकडं. हाय तिकडं अजिबात नाही.
आलाय मोठा टिपक्या हानीत.
अहो भांडण नका करू, भांडण नका करू.
अहो भांडण नका,
भाडखाऊ लाज नाही वाटत का?
अहो भांडण.
पैसे दे, चल दे पैसे.
माझ्या संग दारू प्यायला कारण आता वरून मला म्हणतो का नाही आमकं झालं तमकं झालं.
आणि मग पैसे दे, बाकीचं सांगू चल पैसे.
कसले पैसे बिशे काय नाही.
जाऊ द्या, आपण दान केले समजा बेकार यायला.
अरे आधे इकडे इकडे तू आधे थांब. आधे काल दारू पाहायची कोणाची बोली होती? याची बोली होती की नव्हती?
हा.
अरे
याची दारू नाही पाहिली काल.
हा बघा
माझ्यापेक्षा जास्त.
याने मला उसने पैसे दिले, मग मी दारूला पैसे दिले, याचे पैसे राहिले का माझ्याकडे?
झाले, पिटले ना.
आता हेच पियलंय आणि हे काय
आणि मग काय संबंध?
अरे जास्त हे पिले माझ्यापेक्षा.
सांगणार? संगे संगे अय संगे, अगं ये इकडं,
ना ना, माझे पैसे कधी देतो?
संगीत
तुझं घेऊन जा.
हा, आणि तू त्या दिवशी मी दारू
संगीत दारू पिती काय?
अहो तुम्ही गप्प बसा, हो तुम्ही गप्प बसा.
पाहिली
अरे, दारूचा हिशोब वेगळा.
दारू कस काय? मग माझे पैसे काय फुकट आले काय?
अरे संगे
मग मी बी पाहिजे ना तुला.
अजिबात नाही जमायचे.
ए, तो ध्यान घेऊन जा.
आहे हा बघ, एक गोष्ट ध्यानात धर, तो नवऱ्याने मला 500 रुपये दिले, हे खरं आहे.
500 नव्हते दिले नाना.
5000 दिले, हे खरं आहे.
हा हा
त्या दिवशी याचा बड्डे होता, हे मला माझ्याकडे रुपया नाही. मी अख्ख्या गावाला 25 खंबे दारू पाहिली, मा काय उतो
मग
बाई
चाललं होतं काय?
मग ते पैसे कस काय,
पण मला नका.
नाही नाही, ते पैसे गेले, त्याचा विषय नाही राहिला अजिबात
ते पैसे कोण देणार?
त्यांनी
आपल्याकडे.
हे असंच गुंडाळीत
सांगितलं खर्च करा बड्डेला.
तोंड काय लावतो भाड्या?
आपल्याला.
5000 काय मी घरून देऊ काय? तुला द्यायला आणले ते 5000 मी बायाकून घेतले. बाया मला म्हणले 5000 ते देऊन टाकाल लगेच. आणि ते 5000 झाले, हे ना माझा बड्डे मला दारू पाजा.
अजून उधारी राहील ते दारूवाले, ती मिटवावं लागेल पैसे
कोणाची?
बघा बघा नुसते हे तिघ बी
संगीतून पैसे घे.
आणि मग तू सांगते तू माझ्या बायकोला कस काय पैसे माहिती?
पितेत, आपण भांडू भांडू बेजार.
मग
आज भात माझ्या बायकोला दम द्यायचं नाही तुम्हाला सांगितलं म्हणतात.
पण नाना तुम्हाला थोडीफार लाज वाटते का हो?
काय
हा
हा, लाज वाटते का?
काय
वयाचं तरी भान ठेवा. तुम्ही लोकांना दारू पाजायचं शिकवता तुम्ही.
हा, शिकवायचं तुझे.
मी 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 कस काय दारू पाहिजे? अरे हे ढासा ढासा घोडीचा मूत पिते
अरे हे कोण येत आहे मग
लांब बोल, लांब बोल,
भाई काय बघितलं का?
ते बघ.
लांब बोल, लांब.
जरा इकडे येऊन बोल. माझ्या थांबा बरं, तुम्ही थांबा इथं.
कुठे जातोय मी? हा,
तिकडे कायला जाता काय? तिथं गथुड आहे का?
ए ना तुम्ही बाईक सांभाळ बरं, इकडं काय आमच्या हात नाही
हा
मला एक सांग,
पाहिजे, मिसळत मिसळ.
ए बाई, तुझा नवरा तिकडे ठेव.
तुझा नवरा दारू पितो,
ते
तुम्ही इकडं हो.
आम्ही काय त्याला दारू पाजतो का?
तुम्हीच शिकवलं. कोणी शिकवलं?
तो अक्षय आला, अक्षय आला, अक्षय सांगून सगळं खरं खरं सांगून तू.
कोणी शिकवलं?
थांब थांब, मी नाही शिकवलं.
तेव्हा बोटचा कुठे आहे? तुला घरी चल, तुला सांगते मी.
थांब थांब, अक्षय इकडे.
हा नाना बोला की.
ह्यो आज दारू पित होता,
लय दिवस आणि मग
जमान्यापासून पितो का नाही? आणि याची बायको म्हणते ना नाही शिकवलं. शंभे इकडे तू बी, तो बी आला.
तो पहिलाच पेताड आहे.
थांब शंभे, इकडून इकडून.
अहो मला किती भांडली ती की मी तुम्ही शिकवलं म्हणून.
शंभे, ह्यो किती दिवसापासून दारू पितो?
ह्यांच्या लग्नाच्या आधीपासून पितोय की.
हा, आणि तू काय सांगते मला?
घ्या ठीक आहे, आज पेत काय?
इकडे ये बरं, मला काय ऐकायला काय, नीट सांग, नीट सांग.
मला घटस्फोट
ह्यांच्या लग्नाच्या आधी, ह्यांच्या लग्नाच्या आधीपासून पितोय की ह्यो.
इकडे उभा राहा नीट. हा हा
मला सोडचिठी देऊन टाकायची.
हे आज पितोय काय?
तू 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 बघ, माझं माझं मी बघते. मला खोटं बोलून लग्न केलंय माझ्याशी.
अगं नाही, आता नाही.
लग्न
बघा बाई, बघ, मला म्हणली माझा नवरा माझा नवरा आधीपासूनच पितोय.
हा ना
हा, आणि तो नवऱ्याला मी दारू पाहिजे का?
हा
हा मग कोण पाहिजे तोय?
अरे ह्यो गटरात लोळत असतो रोज, या पोराला विचार.
नाव ठेवतो, बाबडा करतो आपला माणूस
कोण
मा काय संबंध
बदनामी.
करतं?
आहे का? थांब
कोण बाबा करतं? खरं खरं सांग अक्षया.
हा माझ्या नवऱ्याची बदनामी नाही करायची मला सांग.
अक्षय, अक्षय, अक्षय थांब.
ह्यांनी दुकानच ह्यांनी चालू केलं आहे का पहिले
बघितलं का?
आणि मला सांगा,
बघितलं
तुला फुगवते.
नाही दारूवाल्या पारूला पैसे कोण देत?
तू सांग, माझा नवरा देव माणूस आहे, सांग सांग.
नाही, दारूवाल्या पारूचे दुकान कोणाचं आहे?
हा
ती काय दारूवाल्या पारूच नाही, याच दुकान आहे ती.
पारूच माझी आहे.
बघितलं का? बघितलं बघ, बघितलं नवरा.
अरे पारूच माझी म्हणतो ह्यो
बाई
अरे दारू माझी म्हणजे मी पितो म्हणून माझी.
पारू म्हणलाय तो आता.
पारू पारू
दारू नाही
पारूच आणि ह्यांचं लफडं चालू होतं मध्ये.
माझा सगळा संसाराचा सत्यानाश झालाय.
ऐकलं का?
तसलं तर लग्न केलं आम्ही.
तुम्ही घरी चला, तुम्ही
घरी कुठं आहे? घरी कुठं? आता जिरल्यावर लगेच घरी का?
तुम्ही चला घरी.
नाही नाही, आम्हाला एवढं
आता जिरल्यावर
चला.
भांडलंय, आम्हाला एवढं भांडलंय त्याचं काय?
पैसे घ्यायचे त्यांच्याकडून. जरा जरा पोरा तुमचा तमाशा होऊन द्या जराशी.
नाही, आम्हाला एवढं भांडलं त्याचं काय?
आता जिरल्यावर लगेच घरी निघायचं.
हा,
मी चालले हे सांभाळा सांभाळा तुम्ही
काल काल
माझा काय संबंध त्याला सांभाळायचं?
करा.
तुमचा नवरा लग्न व्हायच्या आधी पडायचा पिऊन आम्ही घरी आणत त्याच्या.
आपल्या हात दगडा खाली दिसले की लगे निघाले.
तू माझ्या घरी अजिबात यायचं नाही, तुला सांगते.
आता नाही,
तुझ्याकडे ना ते वकील, मला काय माहित
आता नाही ना प्यायचं,
अरे पण एक
नाही.
आता नाही प्यायचं,
गोष्ट ध्यानात धर.
माझं वय काय अजून, आत्ताशी 2-3 महिने लग्न झालं, असला
हा जाऊ.
सोडून दे त्याला,
नवरा
अरे पण त्यांनी ब्रँड बदलला
बेवडा
तुम्ही का बसा,
ना.
काय
पहिला देशी पेत होता, आता इंग्लिश पेतो. ब्रँड बदलला तो, यामुळे वासना यावं म्हणून.
उलट सांगितलं, अगोदर इंग्लिश प्यायचं, आता देशी पिते.
बाई खरंच की काय खरं नाही
आधी
पैसे हा.
बेवड्यांचं.
चढत त्याला.
ए पण बापू दारू प्यायला
आता नाही प्यायणार, आता बंद
मला माहित नाही काही, मला काय
जादा घाम येतो रे.
लय लय
बंद.
माहित नाही आता.
मग कोणी सांगितलं प्यायला?
तुम्ही पागलांच्या नादी लागले.
जा दारू जाते काही उतरल्यासारखी वाटते.
बरं मी काय म्हणतो, मी आम्हाला आहे ना, मला लय पोट फुगले, मी योग जाऊन
200-200 रुपये घ्या. अरे चला आपलं या द्या की 200 रुपये
अहो काय लाज बीज आहे का नाही?
बाई अरे काय लाज बीज आहे
200-200 रुपये मागायला
अरे शंभर तर दे.
का नाही? चला घरी चला.
काय यार घरी
ए चल ग.
काय चाललंय? वा झालं काय डोक्यामध्ये?
तू यायचं नाही का?
हा
ते मंगळसूत्र तो तुटा इकडे ते
डोक्यात वना
नाही चांगले राहू द्या.
माझ्याकडे.
मग असं गबसा नाही, राहू द्या, मी करते.
अरे ते आणतो ना जरा. अरे त्याला नीट करून आणतो मी.
नाही जा तुम्ही निघा.
काढता काढता कानातलं काढून देते ती.
हा नाही जा जा, नाही तर एक काम कर, तुम्ही घरीच चला बरं.
बरं मी जातो, मी घरी येतो.
हा हा
पण ऐक ना, एक एक इकडे ये, तू सांगतो. आता कसं झालंय माहिती का, लय वाईट झाले आता आहे ना. तू आहे ना मला
किती पैशाचं ठरलं आपलं?
काय
भाऊजी जरा नीट बसा बरं तुम्ही.
हा पण द्या ना मग आता आम्हाला कोण दुसरं देईल?
अरे थांब ना, मी घेतो ना जरा, दम धर ना.
हम्म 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 मग
मी काय म्हणतो माहिती का, आमची आता दारू उतरली बरं का. आजच्या दिवस दारू दे, उद्यापासून दारू प्यायला नाही. 500 रुपये दे फक्त जास्त देऊ नको.
500 फक्त 500.
मी कसा विश्वास ठेवायचा?
उद्या सांगतो आपण दारू पिऊ उद्या चला.
कस अजिबात नाही.
मौतील सगळं जाणार नाही आम्ही उद्या सकाळपासून.
पेताडाच्या मावतीला, बायकाच्या मावतीला पण पेताडाच्या नाही.
संध्याकाळी पिऊ पण दिवसा नाही प्यायचो, म्हणजे जायचंच नाही गाठ घ्यायला कोणाशी.
हो नाही, दारूच नाही प्यायची म्हणलं, जायचंच नाही. बाईकड नाही, दारूकड नाही, बाटलीकड नाही, कुणाकडच नाही.
तू
आजचं फायनल,
काय नाही.
बाया कुठे आज
आज फायनल,
हा हा
फायनल
उद्या नाही पिणार.
काय नाही, नाही पिणार.
ना ना
500.
कर रे बे.
माझ्याकडे काही पैसे नाहीत, मला एक 90 पाहिजे ना.
म्हणजे इथं काय झाड आहे काय पैशाचं?
अरे बारीक बारीक पोरांनी नाही प्यायची.
नानाचं? हा चला होतो का नाही तू?
उठ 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 त्याला
तू उठ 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 इथून, उठ उठ.
दारू दारू
हा एक तर मी सोडायला बघायला नवऱ्याची दारू.
ए पण मी काय म्हणतो, ए तू ऐक ना, तू ऐक ना, खूप भांडा असं झालंय आपल्या वस्तीवरचे सगळेच पोरं दारू मागायला लागले.
त्याला सांगा, शहाण्या माणसाने दारू प्यायची, बारकाल्या पोरांनी नाही प्यायची. हम्म हम्म
येडे आपण वाईटच करतो, चांगलं नाही करीत.
बाहेरला कळायला पाहिजे नाही
काय
आम्हाला काय करायचंय?
म्हणजे पैसे देत ना.
आम्हाला काय करायचंय?
अरे तुम्ही पैसे देत म्हणून आम्ही पितो.
अहो आहे तुमचा मोडका तोडका संसार आम्ही सांभाळलाय.
बरं मी काय म्हणतो, जरा 2 मिनिटं संजू, 2 मिनिटं ऐक ना,
हा
हा
2 मिनिटं ऐक ना. मला असं वाटतं
ना ना काल पाहिजे ना, आज कोण पाहिजे?
तुमची आता उठ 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 इथून, उठ उठ.
अरे आम्ही दारू बंद करायला निघालो गावाची लगा तुम्ही काय म्हणू आता.
हा इथं मी काय सांगते आणि तुमचं काय चाललंय?
मी काय म्हणतो, एक गोष्ट, ही सगळं आपल्यावरच आलंय बरं का, तुला सांग.
पहिले आपली वस्तीवरले सांभाळावं लागते.
तुमच्यावर आलंय.
ए भाऊ, अरे हे जाऊ दे, बायका जाऊन दे, उद्या लहान पोरांचे आई बाप येऊन
या सगळ्यांच्या बायका येऊन मला भांडतात.
मग लग्न नाही व्हायचं याला पुरी कोण द्यायचं रोज पीत बसले.
आपला आणतील. तो नाना काय आलाय? नाना काय यासाठी आला का त्याच्या पोराला दारू पाहिजे म्हणून?
एक काम करा ना ना, तिथं घरात चाकू पडलाय, आनंद माझं नरड कापा, एकदाची मला मारून टाका आणि तुम्ही आयुष्यभर दारू प्या.
मग काय वहिनी तुम्ही मेले दुसरं लग्न होणार नाही ते बाबाच.
तो काय आला तर बायको सोडून गेली.
काय करायचंय लग्न एखादं?
अहो गेली ती बॅग भरून तुमच्या नादात.
बरं आहे ना?
ओकेची बायको गेली राव
नाही बरं आहे, एका सगळ्यांचे संसार उद्ध्वस्त करा तुम्ही.
गेली का?
नाही, मला काय माहित नाही, मला आता 90 पाच, मला टेन्शन आलं.
तिथं यायचं.
अरे दारू बंद करायची म्हणतो आम्ही.
तू उठतो का इथून? चल उठ, उठ इथून, उठ उठ लवकर. नानटी प्यायची तुझी बायको तुझी आता.
तुम्ही पाहताय, तुम्ही अरे काकू तुम्ही कधीपासून
उठ लवकर, उठ उठ लवकर, उठ उठ लवकर, हा उठ, हा मुडद्या,
आण, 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 आण. आम्ही दारू बंद करायची, आम्ही दारू बंद
मी काय म्हणतो संजू, संजू
उठा तुम्ही,
करायला
उभा राह.
उठा.
निघालो.
ए संजू,
हा इथं काय चाललंय कळतं का?
एक मिनिट, मी काय म्हणतो थोडस ऐक बर का. हे सगळं पाप आपणच करतो.
मग काय तर
आपल्याला वाटलं जोडीदार व्हावा, पोरं आपल्याला दारू आणून द्यावा. तुला सांगतो आता सोन्यासारखा संसार मोडला, तुला सांगतो काय उपयोग झाला त्याचा.
आपल्या पुढं आपल्या अगोदर
अहो पण तुम्ही शहाणे सुरते ना, तुम्ही काय दुसऱ्या
नको रे भाऊ,
काय नाही आपल्या
पोरांना हे देणार आहे?
ए नको, नाही दारूच नको, दारूचा विषय बंद करून टाक.
अगोदर आठ असते. पहिले प्यायचे आम्हाला, आता आमच्या बरोबर बंद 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 बंद.
आपलं वय नाही राहिलं आता, आपलं वय नाही राहिलं. तुला सांगतो सगळा बोबाटा आपल्या बोकडने. अरे नाना
आजपासून सोडणार?
अहो, तुम्ही दारू नका पाजू, सारी अख्खी पोरं बिघाडले, सारे बायका निघून जायला लागले त्यांच्या,
ऐकलं का?
काय अवघड झालं अवघड.
आणि तुम्ही इकडे दारू पाजायला लागले त्यांना.
नाही ना, नाना चुकलं राव.
हा,
आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
नाही नाही नाही, आता नाही, आजपासून सगळं बंद.
आमची बंद आणि पोरांची बंद.
सगळ्यांच्या प्रपंचात वाटोळ केलं राव या दारू पाय तुम्ही.
नाही नाही, आजपासून दारू बंद आणि
आजपासून कुणीच नाही,
थांबा मी वहिनीला आवाज.
पोरांच्या संगतीला दारू बंद.
वहिनी, वहिनी इकडे या बरं.
सगळ्याची दारू बंद.
वहिनी इकडे या,
हा, आजपासून सगळं बंद भाऊ. काय
काय बाई
हे बघ आता
आता
लईच कुठा केलाय ना
आता
या इकडं या तुम्ही लवकर या.
कशाला हो.
इकडे मी काय म्हणतो बरं का,
हा
आता ठरले आम्ही दारू बंद करणार, तुम्ही पण प्यायची नाही.
आम्ही ना
हा
शपथ घ्यायला
आम्ही प्यायची नाही.
ऐक ना 2 मिनिटं.
नाही, तुम्ही इकडे या, शपथ घ्या.
बर नाही, कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच नाही प्यायची.
हे आता ही झाडा बंद करा. मी काय सांगतो, या बाबतीत आद्याची बायको निघून गेली आमच्यामुळं. तुला सांगतो वस्तीवरचे सगळे पोरं दारू प्यायला लागले आमच्यामुळं बरं का.
मग
आणि हे उद्याच्याला आमच्याच लोकांनी खापर फुटन. आम्हाला आजपासून दारू प्यायची नाही, दारू बंद म्हणजे बंद.
सुधारलं तर लय बरं होईल. आम्हाला जाता येत नाही कुठं.
तुम्ही आमच्या बरोबर राहा, खांद्याला खांदा देऊन आपण सगळी वस्तीवरली दारू बंद करून टाकू.
हा आम्ही राहू.
अहो तुम्हाला काय वाटलं पाहिजे का वाच म्हणते खांद्याला खांदा देऊन तर काम करतो. आ तुमच्यासारख्याचा कोण सांभाळ करणार आहे?
हो आता दारू बंद.
हे असे बेवडे.
कापून आहे ना नवर सगळ्या बायका
हा आम्ही दोघे हाय तर खांद्यानी म्हणून केलं.
याच्यामुळे दारू पितो तुम्ही बेवडे म्हणले का आमचं टाळ कसं करतात, मग आम्ही जाऊन दारू एखादा असं म्हणते का चांगलं आहे सोनं मावा, आता आजपासून दारू पिणार नाही.
मग द्या नो, द्या ना, द्या ना ते. मग सोनं बबड
हे तसं नाही, बेवडं
चांगले सोनू.
गोंजारा.
त्याच्या आईला बेवडं म्हणलं का,
आहो तिकडं गोंजारा ना, मला कुठं गोंजारताय?
बेवडं म्हणलं का सुरू झाली गंमत.
बरं ऐका ना, माझं सोनूला आजपासून सुधारले
असं कधी म्हणले की माझा नवरा सोनं आहे बबड आहे काय
हा
बाई, लय हुशार आहे.
लागा?
मग खाबा खाबा,
मग
लय सोनूला माझं, हा लय
आता मी आजपासून दारू पिणार नाही.
अजिबात नाही,
लय माझं बाळ.
तुम्ही पण नका.
नाही
आजपासून दारू बंद, बंद म्हणजे बंद.
हा बंद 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 बंद.
बंद म्हणजे बंद.
माझे गोळ्या
हा
गावाची शपथ, लोकांची
ना ना तुम्ही साक्षीला या.
हा, बंद दारू
हा
शपथ अजून
परत नाही दारू नाही
म्हणजे बंद.
चला
प्यायचं.
हा, परत
घरी.
बरं चला,
दारू प्यायची नाही.
नाही चला घरी.
चला.
बरं चला.
ठराव पास.
ए काय चाललं? मुका घेतला, मुका घेतला तुम्ही.
अय, मी काय म्हणतो, मुका नाही घेतला रे,
काय राव तुम्ही
अहो काय तुमची
मुका नाही घेतला.
काय गेलो घ्या यार तुम्ही काय.
उतरलीच नाही. अरे देवा!
ए, इकडं आपलं चल ते बाबा बंगाल हे झाले.
ए, चल ना इकडून. बाजार.